नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या पीठ मळायला. तर मी जे काम करते तीच बोलवते तुम्हाला. बघा, चुलीवर दूध ठेवलंय, इथं मटणाची कालवणं ठेवली ती या रात्रीची वा. ते कोंबडी दिली ती पाहुणे ती, त्यामुळं ठेवली बघा. थोडं राहिलंय कालवण, लय बी नाही, पण त्या दोघा भाऊ भावाचं बघतंय तेवढ्या. भाऊजी गेले फिरायला, पुन्हा गेले आमची कामाला डोबी मिरची हे करायला. पोरं बी मग भाऊजींनी नेली फिरायला. नाही जावं म्हणलं, जावा, काय करायचं आहे. मला लय दमवते ती बा. ते आणून बापू तर एवढी दमवते, जरा मोठ्या पोरी असल्या म्हणजे सांभाळते त्या. त्या पोरी तिकडं शाळेला आहे, काय करायचं, अवघड झालंय आता. त्यामुळे न्या जाऊ भाऊजीला म्हणतं. ती इकडं या वाटणी गेली ती या, ते JCB बी चालू आहे या, त्यामुळं जावा म्हणते, या जावा फिरून. ह्यांनी चालल्या ताई दुधाला. माझं झालंय आता चपात्या पीठ मळायचं, कालवण आहे. पुन्हा काय तर काय म्हणते ती दुधन ही खाऊन गेली, बिस्किटचा पुडा बघा एक. तिला खा म्हणते तर मग परत म्हणली इथे मी जेवण घेऊन जा. मी म्हणते मी जाते कामाला, तर नाही मी जाते, नाही मी जाते, तू ये मागणं, तू ये मागणं, अशी करते. का करायचं आणि काय नाही. बघू मी जाते का भाऊजी पैसे देते आता.
अगं सगळी जनावराकडे गुंतून काय करायचं, तेवढंच 2 रुपये येतील आपल्याला.
2 रुपये येतील. अहो काल बिचारी आजारी पडली, पण दवाखान्यात चल म्हणते रे भाऊजी, मी जा म्हणते, खवायला तर भांडणं झाली तर नाही गेली, नाही काय होत म्हणते. आणि आज कामाला जाऊ नको म्हणल्यावर वैतागते आमच्यावर. हं, ताईला कामाला जाऊन देऊ वाटत नाही, करू वाटत नाही, कर.
नाही, तिला पैसा पैसा ठेवायचा आहे का?
पैसा साठवून काय होत, आजारी पडले दुसरं काय तिला. आजारी पडली, तब्येत आपली किरकोळ आहे म्हणून तिला जपायचे आहे. माझ्यासारखी ना कामाला गेलेलं शोभून दिसतंय का ना मित्रांनो? पण माणूस म्हणतंय कामाला, ती म्हणते मला घरचं काम होत नाही, तूच तू वटव की मी तिकडे गेलेली परवाटी.
अगं आलं बी आणलं बी का?
आलं ते आणलं होतं चहाला. वायसा करावं म्हणते, वायसा चहा. आता मला बी वाजा बारा एक जेवायला, काम होत तर धुनन भांडीन, परत जनावर शिरडोगा मिळवून ठेवले ती बघा. मकाई चारून अजून त्यांची दूध उरलेली ती कुत्र्याला काढून ठेवायचं. लई या पै माग.
कुत्र्याचा डाव लागलाय आपले.
अहो कुत्र लांडगे पळवत या.
मग काय?
मित्रांनो, खोटं सांगत नाही, लय लांडगे आहे ती, चार पाच एकदाच येते ती या. वैताग आणला ह्या लांडग्यांतर, नको नको झाले.
अगं आपला कुत्रा कसा आहे, वाघ आला तरी ताणून लावला असा आहे.
वाघ आला तर लावल ताणून, पण ते केलं पाहिजे.
अगं कुठे पळायला लागली?
अहो दुधाचं वरच बघाय पाहिजे का नाही? उठू येऊन बसा बसा बसायचं.
दूध आहे का त्या?
दूध ठेवलंय मी.
दूध ठेवलंय दूध.
आणि ह्या बागवल्यात काय ग?
त्यात बी दूधच आहे थोडं कालचं.
शिळ ह्या ठिक्यात काय?
भांडी.
हे तू भांडी ठिक्यात भरून ठेवते का?
नाही तर खेपानं बसतंय या.
काय तेव्हा मित्रांनो फपट उडतंय म्हणून बाबा ही ठिक्यात भांडी भरून ठेवली.
काय करायचं, भरायचं कशात तरी. चपात्याचं पीठ मळती, चपात्या एकटीला खायला दोन तीन. आणि आमच्या इकडे बघा आता तवा घरी मोठा होता त्यामुळं, आणि लोखंडाचं पडपडे चपाती बी नीट लाटा येत नाही, तशीच लाटते आपली मी. काय करायचं, पाणी भरायला चालू केलं त्या दिदीनं, ती बी लाईट गेली. प्यापुरता एक दीड हांडा भरला बघा तेवढा. वापरायला लागतंय पाणी, काय करायचं. पिकअप आलं व नळी काढावं लागतंय.
नाही काय होत नाही.
नाही का?
नाही पिकं पण काय होत नाही. टिबकची नळी आपली रस्ते पडायला आणि टाकली, वाहनं यायची पण काय होत नाही टिबकची नळीला.
नाही ना. काय करायचं, ही पोटाला अनपान लागतंय लय. जनावराकडे तर काय थोडं नेट लागतंय बी, ते लांडग्यासाठी उभाच राहावं लागतंय खडपारा, बसून चालतच नाही. बसले की नवरा वराटतोय, बसली वाटतंय देते लांडग्याला एकार दुसरं. काय कुचकत नवऱ्याची बोल.
अग आला चुकून आणि नेलं तर काय करायचं?
अहो चुकून आला तरी मी हायच एवढी बाजरी तिथं. तसं मी म्हणते बरं का, पण शेरड सोडले आणि तिथं उभं राहिले की मनातल्या मनात धुकू धुकू लय होतं. कारण काय होतं सांगू का, आणि आलोच ह्यांनी बोलल्या त्या बाया येतंय काय की लाडू असं होतंय. मोबाईल सकट ध्यान लागत नाही बघा.
आज काय पोळ्याचा बेत करते का? इतकं पीठ मळलंय.
पोळ्या कसल्या पोळ्या करायच्या तुम्हाला आता?
मग अगं परात भरून तू पीठ मळते म्हणल्या पोळ्या करते.
अहो खायला लागतंय की, परत अजून दुपारी खाता या.
नाही काय का म्हणा, आपल्या वाड्यावर पोळ्याचा बेत करायला पाहिजे आता. सारखा ते मटणाचा बेत लो,
शेवटच्या गुरुवारी बघ करू.
पोळ्याचा बेत केला ना, कारण पुरणपोळ्या सुद्धा आवडते ते मला खायला.
अहो आवडतं ते, पण त्याला उठा ठेवा किती सुटबडी शेप कुठं कुटायची आणि कुठं वाटायचं, आणि त्याला भांडी मुलूकभर लागते. इथं मटणाचाच वैताग येतो या. त्याला कांदा कुटाण हिन तरी बघा
बाजरीचं पीठ संपलं का?
थोडं हाय आज दळून दळण करा आता भाऊ भाऊ तुम्ही दोघं. नाही मी जनावर राखती पण मग गेली कामाला आपली कस तरी, पण तुम्ही दळण करा दोघं भाऊ भाऊ. आता भाऊजीला आल्या सांगते दळण करा दोघं भाऊ भाऊ. आणा जावा बाजरी, 20 पोती बाजरी आहे मित्रांनो आमच्या घरी, त्यामुळं हे दोघं भाऊ भाऊ करायचे ते बघा. आता दळणं नीट करून आणा दळा.
गव्हाच ठिक संपलंय. इकडून आणा जावा जाऊन इकडून गावा येईल इथं जवळ कुठं. जवळ म्हणतर 10 का 15 किलोमीटर जावं. त्या दिवशी गुरुवारी बघा असंच भाऊ चालत गेलं गेलं म्हणलं मला खायला घेऊन आलं. इथं माणसं त्यांच्या ओळखीचे हिडिओ बघते ती फॅन जायची सगळे. चला पाहुणं म्हणलं की पाहुणं बसते रे पळते रे पाहुणं. तुझा जाण ठेवा नाही तुझा याचा.
नाही नाही, दूध नाही अजून उतवार.
तुम्ही बसलाय आपलं तिथं म्हणून ठेव दिसतंय तुम्हाला. अजून तांबाट्याचं कालवण करते बघा आम्हाला खायला.
टमाटोचं कालवण लय भारी लागतं रस्सा.
रसा नाही करत.
मग?
सुक करणार आहे.
सुक मग चपाती संग चालतंय. बाजरी भाकर असली ना मग त्याला रस्सा लागतो.
हाय योगा या बाबुल्यात रस्सा आहे, खावा जावा.
अगं तसला रस्सा नव्ह.
मग तुम्हाला असलाच रसा आवडतो ना हो?
नाही नाही, टमाटोचा रस्सा म्हणलं का.
तुमचं भारी आहे आपलं, गाडीवर जायचं गाडीवर यायचं. आज तांब्यानं घेतलंय बघा पाणी मी. हे बघूल्यात एकात दूध एकात कालवण, त्या दुसऱ्यात मिठाचं कालवण आहे दोघा पोरापुरतं, त्या दोघांना लागतंय की खायला. बापू म्हणतो रात्रीच हा मिठाचं काढ मला मिठाचं करशील तिखट. म्हणलाय नाही करत तिखट. पीठ जरा जादाच झालंय बघ.
जादा कशाचं आता बी 4-5 वडले म्हणजे किती काय आहे? सकाळी टायमाचं संपून जातं.
जातोय.
मग चपात्या भाकरीपेक्षा चपाती वळती.
चपाती जरा जादाच.
तसं आहारात बदलून बदलून पाहिजे. ज्वारीचं काय, बाजरीचं काय, गव्हाचं काय.
तुम्हाला हवं असेल ती ठेवा, नसेल ती पाठवा असलं या. काय मग मित्रांनो, तुमचं झालं का नाही तर स्वयंपाक? भाकरी केली हा भात केला का ज्वारीची भाकरी केली का बाजरीची भाकरी केली का चपात्या केल्या, मला सांगत जावावं. कालवण कशाचं करायचं आहे तुम्ही? मी करायचे टमाटे चटणी, तुम्ही कशाचं करताय सांगा. कारली आहे ती पण ती कारली रात्री करणार आहे. तर या मग टमाटे चटणी आणि चपाती खायला.